नमस्कार. सध्या आपण करमाळा शहरातील सिद्धार्थनगर या प्रभागामध्ये आहोत. या ठिकाणी जर पाहिलं तर अ, आता या एक चिन्ह आहे छत्री. आतापर्यंत कमळ, अ, धनुष्यबाण हे चिन्ह दिसत होते, घड्याळ आणि हे तिसरे एक चिन्ह घड्याळ, हे प्रचारामध्ये चिन्ह प्रामुख्याने दिसत होतं. परंतु करमाळा शहर विकास आघाडीचं नेमकं चिन्ह कोणतं आणि ते कशा प्रकारे लोकांमध्ये पोहोचणार आहे आणि किती वेळात पोहोचणार, ह्या सर्व काही गोष्टी होत्या. परंतु आता अं, जसं छत्रीनं आधीच ही सर्व काही तयारी केली होती, ते आता छत्री हे चिन्ह करमाळा शहर विकास आघाडीला मिळालेलं आहे. आणि ह्या चिन्हाचा सुद्धा इथं जे काय नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार आहेत मोहिनीताई सावंत यांच्याकडून सुद्धा तो प्रचार सुरू आहे. इथं होम टू होम हे ते दौरे सुरू आहेत. इथं अं, आपल्यासोबत या करमाळा शहर विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार या ठिकाणी संदीप कांबळे हे सुद्धा आपल्या सोबत आहेत. या ठिकाणी सौ सावंत ह्या सुद्धा एक दहा नंबर मध्ये या ठिकाणी उभा आहेत. आपण काल सुद्धा अं, मोहिनीताई सावंत यांना या सर्वच अं, बाबी विचारल्या होत्या. आता चैताली सुनील सावंत ह्या दहा दहा नंबर मधनं उभा आहेत. तर ताई, काल सुद्धा आपण खूप छान अशी प्रतिक्रिया दिली. आता छत्री अं, तुम्ही जनतेपर्यंत पोहोचवत आहात, कशा प्रकारे काय लोकांना आता हे चिन्ह म्हणजे लवकर घरोघरी पोहोचल का? कारण काल तर तुम्ही सात आठ नंबरच्या प्रभागामध्ये आधीच पोहोचला होता, आता रिपीट तुम्हाला जावं लागणार आहे.
आता आम्ही एक नंबर प्रभाग पासून सुरू करणार आहोत आणि प्रत्येक घरी जाऊन छत्री हे चिन्ह पोहोच करणार आहोत.
बर. बर, काय छत्री सावली देईल का नाही?
छत्री आणि विकासाची शक्ती छत्रीच्या माग.
हा.
कामाची खात्री आहे, त्याच्यामुळे घेतली छत्री.
हा. बर.
माझ्याकडे काय
अ, तुम्ही सुद्धा अ, अ, आता या प्रभागामधनं उभा आहात, कशा प्रकारे सर्व तुम्हाला इथं प्रतिसाद मिळतोय?
आम्हाला चांगला प्रतिसाद भेटला. इथल्या लोकांची इच्छा होती की बाबा सावंतचा या गटात उमेदवार पाहिजे, म्हणून त्या लोकांनी फोर्स केल्यामुळे आम्ही इथे प्रतिसाद देतो.
हम्म.
आम्हाला चांगला प्रतिसाद आहे.
बर. अ, इथून हा एक प्रभाग, तसंच जर पलीकडे जर प- पाहिलं मौलालीच्या माळावर हा सगळा प्रभाग आहे. पलीकडे जाऊन आलो तुम्ही? तिकडे आणखी म्हणजे आता तिकडेही जायचं आहे.
नाही गेलो आणखी, सुरुवात केली.
होय.
हम्म.
काय वाटतं, म्हणजे आता इथं होम टू होम दौरा तुमचे सुरू आहेत, महिलांचा सुद्धा मोठा प्रतिसाद इथं तुम्हाला मिळतोय, कसं काय वाटतं विजयाचं?
विजय आमचा नक्कीच होणार. आम्ही चांगला विकास करणार. इथले लोक आम्हाला चांगला प्रतिसाद देणार.
बर. ताई, काल सुद्धा सांगितलं की गुलाल आपलाच आहे, तर लोकांना काय सांगता?
त्यांना बी ते सांगा की गुलाल आपलाच आहे म्हणून.
सगळ्या भगिनी आपल्याच आहेत भगिनी. आता छत्री चिन्हावर बोट करून आम्हाला विजय करा हेच सांगणार.
अं, दुसरे इथे एक उमेदवार आहे, तर संदीप कांबळे म्हणून आहे तिथे उमेदवार. अं, काय पहिल्यांदाच या निवडणुकीमध्ये नूतन उमेदवार आणि आता भावी नगरसेवक म्हणून आता ह्या सर्व निवडणुकीत कसं काय पाहतोय?
विकास व्हावा, शहराचा विकास व्हावा.
चांगल्या दृष्टिकोनाने आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय. चांगला विकास करण्याच्या दृष्टिकोनाने आम्ही उभं राहिलेलो आहे.
बर.
याच्या आधी कुणीच विकास केला नाही, आता ही करून दाखवणार विकास आम्ही.
याच्या आधी विकास ह्याच्या आधी कोणी विकास केलेला नाही. आम्ही विकास करून दाखवणार आहे, चांगले काम करून दाखवणार आहे.
बर. होईल.
शंभर टक्के नगरसेवक होणार आम्ही.
बर. काय आता हे छत्रीचं चिन्ह मिळालेलं आहे, काय वाटतं, कसा इथं तरुणांमधनं प्रतिसाद आहे?
कामाची छत्री आहे,
बर. विकासाची खात्री आहे.
विकासाची खात्री आहे.
बर.
त्याच्यामुळे संदीपला घेतले आम्ही जो.
बर.
संदीप कांबे शंभर टक्के दहा नंबर मधनं उमेदवार फिक्स आहे.
बर.
चैत्या देत आहे.
आणि गुलाल तुमच्याच हाताने उधळू.
गुलाल तुमच्या हातानेच उधळू.
बर.
सावंत गट एक नंबर चालणार इथं.
बर.
ओके.
ओके. अं, इथं दुसऱ्याही इथं महिला आहेत काही. ताई, काय नाव तुमचं? नाव काय?
सारिका राजेंद्र वीर.
हा.
सारिका राजेंद्र वीर.
बर, काय वाटतं का आता हे सगळं प्रचार मोठ्या प्रमाणात जोरात सुरू आहे, काय वाटतं?
ह्या लोकांचं आपल्यावर भरभरून प्रेम आहे. गुलाल शेवट आपलाच आहे.
बर, आता इथं एकवीस प्रभागामध्ये सगळे उमेदवार उभा आहेत, कुठं वाटतं जास्त टफ कुठं फाईट होईल?
दहा नंबर मध्ये सावंत गट एक नंबरला चालणार.
बर. हा.
हा हा विजयाचाच गुलाल होणार दहा नंबर मधनं छत्रीचा, आणि सावंत गट सगळे ह्याच्यातनच एक नंबर वर चालणार.
बर. होय. बर.
हो,
विकास होणार का?
होणारच विकास शंभर टक्के.
काय इथं काय इथं काय काय सम समस्या काय इथं?
याच्या आधी कोणीच केला नाही विकास. समस्या पाण्याची मेन आहे, गटारी स्वच्छ नसते, सगळे अस्वच्छता आहे.
हम्म. हम्म.
अं, शाळेची नीटनाटकी व्यवस्था नाही, लेकरांना पडत झडत शाळेची जावं लागतं या.
बर.
त्याच्या त्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांच्या हातात धरून सगळी कामं करून घेणार, त्यांना निवडून देणार.
काय करणार का?
नक्की, शंभर टक्के.
हाताला जाऊन करणार आहेत बरं का?
हो,
हा मग हा, सगळं सगळं
हा.
आम्ही पूर्ण करून देणार त्यांना. हो, नक्की.
हा.
हम्म.
बर.
नक्की करून देणार.
काय ताई, नाव काय तुमचं?
नीलम रोडे.
बर, तुम्ही किती नंबर प्रभागात ना, म्हणजे किती तुमचं मतदान?
आणि एक मिनिट ऐका, ही जी आमची जी सिद्धार्थ नगर गल्ली आहे ती आमच्या नावावर झालीच पाहिजे.
एक दोन. नक्की.
बर.
हा, एवढं पण सांगते.
आग्रहाचं मागणं आहे बरं का?
कुर्डवाडला झालंय, कुर्डवाडला झालंय, बार्शीला झालंय, इथं पण झालंच पाहिजे.
नक्की नक्की पूर्ण करू. हो, नक्की करू.
हा.
हा हा, नक्की
नक्की करू.
हा.
नाही हाताला धरून.
तुम्ही एवढा तुम्ही साथ दिली ना,
हा
हा.
तेवढं काम करणार सावंत गट,
सात आता काय कमी जात आहे का?
हा.
तेवढं काम करणार ना तुमचा.
हा मग हा.
पण तुम्ही साथ देणार का सगळे?
सगळ्या जणांनी साथ द्यायची.
हो, सगळे साथ देणार. बहुमताने
हा, द्यायचे नाही, तुम्ही
मग
विजय झाला पाहिजे
देणार का?
मग हो ना,
आपला.
हा.
मग हा विजय आपलाच आहे.
विजय शेवट आपलाच आहे.
हा.
गुलाल आपला.
तर इथं अं, राष्ट्रवादीचे इथं मांढरे पाटील आहेत, त्यां- त्यांनी सुद्धा छत्री कर्म अर्थात पाठिंबा दिलेला आहे. काय सांगाल, सध्या प्रचार जोरात सुरू आहे.
नाही, वास्तविक पाहता छत्री म्हणजे सर्वसामान्याच्या लोकांच्या मनामध्येच आणि लोकांनीच ठरवलेलं आहे की आता करमाळा नगरपालिकेमध्ये परिवर्तन झालं पाहिजे.
कारण समोरचे उमेदवार जर आपण बघितले तर ह्यांनी तीस तीस वर्ष दोघांनी पण या ठिकाणी सत्ता भोगलेली आहेत. पण आता सर्वसामान्य लोकांच्या मनामधूनच परिवर्तनाची लाट आहे आणि त्यामुळं लोकांनी ठरवलेलं आहे, कारण करमाळा नगरपालिकेमध्ये परिवर्तन हे झाले पाहिजे. आणि सावंत गटाने जे शहर विकास आघाडी स्थापन केलेली आहे त्याला आजच चिन्ह छत्री मिळालेलं आहे. तर छत्री म्हणजे हे समतेची छत्री, विजयाची खात्री आणि विकासाची देखील खात्री आहे. त्याच्यामुळे छत्रीला आज सर्वसामान्य जनतेमधनं उत्स्फूर्त असा प्रतिसाद ह्या ठिकाणी मिळताना दिसत आहे. जवळपास ह्या निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रकारचे रस्सीखेच किंवा स्पर्धा नाही, कारण ही निवडणूक ही एकतर्फी होणार आहे. कारण शहरातील नागरिकांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे. सावंत गटाकडे कुठला पक्ष नाही, कुठला नेता नाही किंवा कुठला झेंडा नाही, परंतु सावंत गट हा सर्वसामान्य जनतेच्या भरोशावरती या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात आहे आणि सर्वसामान्य जनतेच्या भरोश्यावरती सामान्य सामान्य जनतेच्या भरोश्यावरती निवडणुकीला सामोरे जात असताना सर्वसामान्य जनतेनेच आता ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि नगरपालिकेमध्ये परिवर्तन हे पूर्णतः अटळ आहे. कारण हे इथं हिंदुत्व न चालता इथं बंधुत्व चालतं आणि बंधुत्वाची ही छत्री, समतेची छत्री. आणि आतापर्यंत सावंत गटाचं काम जर आपण विचारात घेतलं तर सर्वसामान्य जनतेला शोषित, पीडित, वंचित, उपेक्षित समाजाला केंद्रबिंदू मानून ह्या सावंत गटाने काम केलेलं आहे. आणि छत्री जशी ऊन, वारा, पाऊस याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा संरक्षण देत असताना जात, भेद, धर्म पाहत नाही, तसंच काम सावंत गटाने देखील केलेलं आहे. त्याच्यामुळे मी म्हणतानाच म्हणलो ही समतेची आणि बंधुत्वाची छत्री आणि ही छत्री येत्या तीन तारखेला विजय झाल्याशिवाय राहणार नाही, ही मी आपल्याला खात्री देतो.
तर अ, ताई आहेत. ताई, काय नाव तुमचं?
शिवानी सावंत.
बर, किती नंबर प्रभागात तुमचं मतदान आहे?
दोन मध्ये.
बर, काय वाटतं?
काही नाही, आजपर्यंत म्हणजे जे कुणीच करून दाखवलं नाही कोणत्याच गटाने, ते आपल्या आता सावंत गट करू दाखवल. फक्त आपल्याला प्रतिसाद सगळ्यांचा पाहिजे.
बर, आणि आता तुम्ही जसं फिरताय, जसं आता लोकांमध्ये जनतेमध्ये जाताय, कसा प्रतिसाद आहे?
भरपूर चांगल्या प्रकारे.
होय.
हो.
बर, काय समस्या महिलांची काय सांगते?
बस पाण्यांची, गटारींची वगैरे, लेकरांची, परत रस्त्यांची वगैरे, हे सगळं करून दाखवल सावंत गट.
बर, आणि ते विजयाची खात्री?
हो, छत्री म्हणजे विजयाची खात्री.
तर क- अं, काय काय नाव?
उमा सूर्यवंशी.
किती नंबर प्रभागामध्ये आपलं मतदान?
दोन.
बर, कसं काय वाटतं का आता, कसा प्रतिसाद कसा आहे?
आमचं सावंत गट म्हणजे का नाही, सगळ्या गोरगरिबांना सगळ्यांना धरून चालणारा, सगळ्यांच्या पाठीशी उभारणारा. तुमची कुठली तुमच्या ह्याच्यात असो नसो, ते कधी पण येऊन तुम्हाला मदत करणार, रात्री पण या, तुम्हाला कधी पण ते मदत करणार आहे, अशा प्रकारचे आमचे लोक आहेत. आणि आ- तुम्ही म्हणजे आपले दुसरे असले तरी ते आम- आमच्याकडे येणारच पळत, कुणासाठी पण ते झटणारे लोक आहेत आमचे.
बर.
हा, मग ते हा, चांगला पैसा.
चांगला चांगला प्रसाद मिळतोय. ठिकाणी आज सावंत गटाला अर्थात करमाळा शहर विकास आघाडीला छत्री हे चिन्ह मिळालेलं आहे आणि आता हे छत्री परत आता नव्या जोमानं आणि कमी वेळेत हे लोकांमध्ये हे चिन्ह पोचवायचं आहे, कारण की मतदानासाठी अं, मतदानाची जी वेळ आहे, दिवस आहे, तो जवळजवळ येत असताना करमाळा शहर विकास आघाडी त्यांचं हे चिन्ह लोकांच्या घराघरामध्ये कशा प्रकारे पोहोचवते हे पाहणं सुद्धा तितकंच गरजेचं असणार आहे. तरी येत्या काळामध्ये ज्या प्रकारे इथं सांगितलं जातं, विकासाची खात्री म्हणजेच आमची छत्री, ही खरंच विकासाची खात्री किती देते आणि किती उमेदवारांना विजयाची खात्री या छत्रीमधून मिळते हे पाहणं तितकंच गरजेचं असेल. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.